Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळांनो, आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुझ्यासोबत कोण कसे वागत आहे, तुझ्या पाठीमागे तुझ्या विरुद्ध कोण काय बोलत आहे, तुझ्या विरुद्ध काय कटकारस्थान रचले जात आहेत, हे सर्व आम्ही पाहत आहोत. तुझ्या अवतीभोवती आपलेपणाचा मुखवटा घालून तुझे शत्रू लपलेले आहेत, पण त्यांनी कितीही त्यांचे प्रयत्न केले, तुझ्या विरोधात खेळ मांडले, कटकारस्थान रचले, तरी देखील त्यात ते नेहमी अपयशीच होत राहणार. त्यांना त्यांच्या कामात कधीच यश मिळणार नाही. त्यामुळे बाळा, तू कोणतीच काळजी करू नकोस, कारण आमच्या कृपेचा वरद हस्त नेहमी तुझ्यावर आहे. आमच्या आणि या पूर्ण ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींचे आशीर्वादाचे सुरक्षा कवच या वाईट लोकांपासून, वाईट शक्तींपासून, वाईट विचारांपासून, या वाईट नजरांपासून नेहमी तुझे रक्षण करतच असणार आहेत. त्यामुळे तू भिवू नकोस. तुझे कोणीही काहीही वाईट करू शकणार नाहीत. त्यांचे केलेले वाईट कर्म हे त्यांच्यावरच उलटणार. जो कोणी आमच्या भक्तांच्या वाईटाचा विचार करतो, आमच्या साध्या भोळ्या भक्तांना त्रास देण्याचा प्रयत्न करतो, तो खूप मोठ्या शिक्षेचा पात्र ठरतो आणि त्याला त्याची शिक्षा आम्ही स्वतः देतो. त्यामुळे बाळा, कोण तुझ्याबद्दल काय बोलत आहे, तुझ्याबद्दल काय विचार करत आहेत, याकडे लक्ष देऊन तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. असे दुःखी होऊ नका, असे रडू नका.
तुम्ही फक्त शांत राहा आणि संयम ठेवा. वेळ ही प्रत्येकाची येत असते, तुमचीही वेळ लवकरच येणार, पण तोपर्यंत धीर धरा, संयम ठेवा आणि कोणाविषयीसुद्धा, मग तो तुमच्या शत्रूविषयी का असेना, त्यांच्याविषयीसुद्धा वाईट अपशब्द तुम्ही बोलू नका, त्यांच्याविषयी वाईट विचार करू नका. असे करून तुम्ही तुमचे कर्म वाईट करून घेत असता, कारण ज्यावेळेस तुम्ही असे करता तेव्हा तुमचे कर्म वाईट करून तुम्ही घेता आणि तुमचे चांगले ज्यांच्याविषयी तुम्ही वाईट चिंतत आहात त्यांच्याकडे ते तुमचे चांगले कर्म जातात. त्यामुळेच बाळांनो, तुम्ही इतक्या कष्टाने मेहनतीने कमवलेल्या तुमच्या चांगल्या कर्माची शिदोरी ही असेच दुसऱ्यांच्या हातात देऊ नका. त्यामुळे तुमचे ज्यांनी वाईट केलेले आहे त्यांना तुम्ही आमच्यावर सोपवा आणि तुम्ही त्यांना विसरून जावा आणि फक्त तुमच्या ध्येयाकडे, तुमच्या स्वप्नाकडे तुम्ही लक्ष द्या आणि तुमच्या प्रयत्नात खूप वाढ करा, रात्रंदिवस एक करा आणि खूप यशस्वी बनून दाखवा. स्वतःच्या पायावर उभे राहून दाखवा. स्वतःचे एक खूप मोठे अस्तित्व, खूप मोठे साम्राज्य बनवून दाखवा, कारण तुमचे यशच तुमच्या सर्व अपमानाचा बदला घेणार आहे, हे लक्षात ठेवा. बाळा, आता सध्याला तुमची परिस्थिती ही थोडी बेताची चालू आहे आणि तुमच्या ह्या कमजोर परिस्थितीचा फायदा सर्वजण घेत आहेत, तुमच्यावर आरोप लावत आहेत, तुमचा अपमान होईल असे मुद्दामून कटकारस्थान रचत आहेत. पण ते लोक हे विसरलेले आहेत की त्यांच्या सर्व कर्मांचा हिशोब हा आम्ही ठेवत आहोत. त्यामुळे बाळा, तू कोणतीच काळजी करू नकोस, कधीच हार मानू नकोस. परिस्थिती ही बदलणे ही तुमच्याच हातात आहे. मनात जर जिद्द आणि उमेद असेल तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करता येऊ शकतात. नशीब बदलणे तुमच्याच हातात आहे. जर खरंच मनापासून प्रयत्न केले तर नशीब हे बदलतेच. अशक्य गोष्टीसुद्धा तुमच्या आयुष्यात शक्य होतात. जे तुमच्या नशिबात लिहिले देखील नाही ते देखील तुम्हाला मिळत असते. फक्त मनामध्ये दृढ विश्वास आणि कठोर परिश्रम करण्याची तयारी ही असायला हवी.
त्यामुळे बाळा, पहिला तुझ्यातील कमतरतांना शोध, त्या कमतरतांवर काम कर. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःवर काम करता, स्वतःमध्ये चांगले योग्य बदल करता, तेव्हा तुम्हाला कोणतीही गोष्ट शक्य करणे खूप सोपे होऊन जाते. आणि बाळा, तू घाबरू नकोस. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू फक्त तुझे प्रयत्न मनापासून आणि प्रामाणिकपणे करत राहा. स्वतःवर काम कर. वेळेचे नियोजन आख, वेळेचे महत्त्व जाण. तुझ्या आयुष्यात सर्व चांगल्या अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होणार. हा आमचा तुला आशीर्वाद आहे. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, कधीच स्वतःला एकटे समजू नका आणि एकटे राहण्याला, एकटेपणाला तुमची कमजोरी, तुमचे दुर्भाग्य कधीच समजू नका. कारण ज्यावेळेस तुम्ही एकटे पडता तेव्हा एका बाजूला तुम्ही उभे असता आणि जे मतलबी लोक आहेत, जे स्वार्थी लोक आहेत, जे खोटे लोक आहेत ते तुमच्या विरुद्ध उभे असतात. एकटे पडल्यावरच सर्वांचा खरा चेहरा हा स्वच्छ दिसत असतो, हे लक्षात ठेवा. ज्या लोकांना तुम्ही आपले समजत होता, त्यांच्यावर इतका विश्वास ठेवत होता, त्यांच्यावर मनापासून प्रेम करत होता, तेच तुमचे खरे शत्रू निघाले. त्यांनीच तुमच्या पाठीत वार केलेले आहेत याचे स्पष्ट चित्र तुम्हाला दिसू लागते. तुमच्या एकटेपणाला कधीच तुमचे दुर्भाग्य समजू नका, उलट तुमचे सौभाग्य समजा. कारण लवकरच या मतलबी लोकांचा चेहरा तुमच्या समोर आला. तुमचा आणखीन वापर परमेश्वराने होऊ दिलेला नाही. त्या मतलबी लोकांपासून तुम्हाला लवकर वाचवले, यासाठी तुमच्या परमेश्वराला दोष देण्यापेक्षा तुमच्या परमेश्वराचे आभार माना. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही एकटे पडता तेव्हाच खरे तर तुम्हाला आमच्याशी जोडण्याचा मार्ग हा सोपा होत असतो, हे लक्षात ठेवा.
एकटेपणाला तुमची कमजोरी नाही तर तुमची ताकद बनवा. बाळा, तुला कोणाच्याही साथीची गरज नाही. तुमचे आयुष्य सुखी समाधानी बनवण्यासाठी तुम्ही स्वतःच खंबीर आहात हे लक्षात घ्या. कोणाकडेही आशेने पाहू नकोस. जे तुला सोडून गेलेले आहेत ते चांगलेच झालेले आहे. जे तुला सोडून गेले ते चांगलेच झाले, कारण असे स्वार्थी लोक आयुष्यात असणे म्हणजे खूप धोक्याच्या गोष्टी असतात. त्यांच्या मतलबाने ते तुझ्याशी जोडून राहिलेले होते. त्यांचा स्वार्थ आता संपलेला आहे, म्हणून ते तुला सोडून एकटे निघून गेलेले आहेत. त्यांचे तुझ्यावर कधीच प्रेम नव्हते, होता तो फक्त व्यवहार आणि स्वार्थीपणा. या जगात तुमचेच एकट्याचे दुःख हे मोठे नाही हे बाळा तू समजून घे. असे स्वतःच्या दुःखामध्ये स्वतःला एकटे कोंडून घेऊ नकोस. मरणाची वाट पाहत बसू नकोस. एवढे मोठे सुंदर आयुष्य तुला आम्ही दिलेले आहे, ते असेच कोणासाठीही वाया घालवू नकोस. तुझा हा मनुष्य जन्म असा वाया घालवू नकोस. कितीतरी योनींमध्ये जन्म घेतल्यानंतर तुम्हाला हा मनुष्य जन्म मिळत असतो हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या आजूबाजूला जरा तू नजर फिरव. तुझ्यापेक्षाही कितीतरी मोठ्या दुःखामध्ये लोक जगत आहेत आणि त्या दुःखामध्ये आनंदाने समाधानाने ते राहत आहेत. त्यांच्या दुःखांशी, त्यांच्या अडचणींशी रोज ते झुंज खेळत आहेत, लढत आहेत. पण कधीच हे जीवन संपवून पळपुट्याप्रमाणे पळण्याचा विचार त्यांनी करत नाहीत. रोज परिस्थितीशी दोन हात करत ते जीवन जगत आहेत. तुला तर तुझ्या परमेश्वराच्या कृपेने सर्व काही मिळालेले आहे. रोज खाण्यासाठी अन्न पाणी, कपडे लत्ता, पैसा अडका, सदृढ शरीर देखील तुला मिळालेले आहे. मग तुम्ही का असे त्या सोडून गेलेल्या लोकांच्या आठवणीत रडत झुरत बसून हे तुम्हाला मिळालेले अनमोल जीवन संपवण्याचा विचार तुम्ही करत आहात? बाळा, तुला एक संधी मिळालेली आहे. तुझ्याबरोबर या जगात देखील खूप दुःखी लोक आहेत. त्यांच्यामध्ये आनंद पसरवण्याचा, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याची संधी तुला मिळालेली आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद तुझ्यामुळे आलेला आहे तो लाख मोलाच्या आशीर्वादासमान तुझ्यासाठी आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, तुझे दुःख तू बाजूला ठेवून इतरांच्या सुखासाठी प्रयत्न कर. तुझ्या स्वतःसाठी आणि इतरांच्या भल्यासाठी जगायला शिक. तुझा हा मनुष्य जन्म सार्थकी लाव आणि भिवू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी, तुझ्या सोबत नेहमी आहोत. स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. तुझे दुःख, तुझा आनंद, तुझे सर्व प्रश्न, तुझ्या सर्व समस्या तू आम्हाला सांगत जा. आम्ही ते सर्व तुमचे सर्व काही बोलणे अगदी शांतपणे ऐकत असतो आणि त्यावर मार्ग देखील तुम्हाला आम्ही सांगत असतो. आमच्यासोबत स्वतःला जोडून बघ. आमच्या इथे विश्वासाची खात्री आहे, हे लक्षात ठेव. त्यामुळे बाळा, स्वतःला असे एकटे समजू नकोस. जगामध्ये खूप अशा अशा गोष्टी आहेत, त्याकडे तू लक्ष लाव. जे निघून गेले ते कधीच तुझे नव्हते, हे तू तुझ्या मनाशी पक्के कर. आणि जे तुझ्यासाठी बनलेले आहे, हे पूर्ण विश्व तुझ्यासाठी बनलेले आहे, याकडे लक्ष दे. आनंद, सुख, समाधान तुझी वाट पाहत आहे. त्यामुळे बाळा, असे रडू नकोस, दुःखी होऊ नकोस, आनंदी हो. आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. काळजी करू नकोस, तुझे सर्व नेहमी चांगलेच होणार. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर shree swami samarth लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण हो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. shree swami samarth. जय जय swami samarth.